हे बघा कसे गाडीला बांधून आणलेत. हे बघा, एक किलो आहे, सहाशे रुपये, साडेपाचशे. भांडताय का? भांडताय कशाला? भांडताय? अरे कशाला? ओ मावशी राहू द्या. कितीला घेतलं? पंधराशेला. पंधराशेला नाही म्हणतायत. <laughs> भारी भारी. हे बघा, पूर्ण ट्रे भरून नऊ हजार पाचशे पन्नास. बोला पाहिजे? चला बोला बोला बोला, पटापट बोला. वा जबरदस्त, हे असली माल आलाय आता. अठराशे याचं बघा, अठराशे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे आपण हर्णैला. तर तिथे मोठ्या प्रमाणात मच्छी सापडते. जे आजूबाजूचे जे मच्छीमार आहेत तर ते मच्छी पकडतात आणि हर्णैला तिथे विक्रीसाठी आणतात. तर तिथे मच्छीचा लिलाव होतो. तर मित्रांनो, आज आपण तिथे चाललो आहे. तर मच्छीला कशा प्रकारे, कोणत्या मच्छीला कसा भाव मिळतो, लिलाव कशा प्रकारे होतो आणि कोणत्या मच्छीची कशी प्रकारे किंमत आहे तिथे, तर ते आपण सगळं पाहणार आहोत. तर आता मी इथे मध्येच आलो आहे, थांबलो आहे मध्येच. तर इकडे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, तिकडे धबधबा पडतोय. तर मी इथे थोडा वेळ थांबलो, अगदी भारी वाटतंय. आता थोड्या टायमापूर्वी पाऊस होता, तर आता पाऊस थांबलेला आहे आणि आता थोडं थोडं ऊन पडलं आहे, त्यामुळे रस्ता पूर्ण सुकून गेला आहे. तिकडे पाठीमागे जो धबधबा दिसतोय ना, तिथे गाव आहे खारी, त्याच्या बाजूलाच, आणि त्याच्या बाजूला इकडे आंबवली, तिकडे साखरी. आपण मागे गेलो होतो त्या गावातून. तर मध्ये आहे ते नदी आहे, म्हणजे खाडीचा भाग आहे, भारजा नदी, केळशीची खाडी म्हटली जाते, आणि त्या बाजूला ती गावं आहेत. तर आपण या पलीकडे आहोत. तर आता चला जाऊया आपण हर्णैला. तर इथून जाताना आपल्याला पुढे गावं लागतील, पहिले केळशी, नंतरला उटंबर, आडे, त्यानंतरला मग पाच पंढरी, मग हर्णै, अशी मध्ये पण छोटी गावं लागतात, तरी थोडी मोठी गावं असत आहेत. तर चला आता जाऊया. इथून जवळजवळ ना तीस किलोमीटर अंतर आहे. तर मी अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहे थोडंसं आमच्या गावातून. तर चला जाऊया आणि पाहूया. तर आता आपण आलेलो आहोत थोडंसं पुढे, पाडले गावाच्या पुढे आलो आहे. ते बघा तिकडे लाईट हाऊस. तर इकडचा जवळचा कोणी व्हिडिओ पाहत असेल तर हा बैल खरंच मारायला येतो का, कमेंट करून सांगा. कारण हा बैल मला बघितला बघितला तिकडे दूर होता आणि तो अगदी धावत म्हणजे पटापट फास्ट चालत मला मारण्यासाठी आला. डेंजर आहे. तर मंडळी, आपण आता हर्णैला येऊन पोहोचलेलो आहोत. तर हर्णैला आल्याच्या नंतरला इथे बऱ्याच साऱ्या बोटी लागलेल्या आहेत. आता वाजलेत जवळजवळ तीन वाजलेत, तर चार वाजता मार्केटला सुरुवात होते. तर आपल्याला अजून थोडा वेळ थांबावं लागेल. तर चालू झाल्यानंतरला आपण बघणारच आहोत. तोपर्यंत मी जरा इकडे जरा फिरतो, खूप मस्त आहे. दादा, मार्केट चार वाजता चालू होतो ना?
आणि रोज मार्केट असतो?
हा, रोज रोजच.
रोजच? अच्छा. आणि दिव म्हणजे किती दिवसातून दोन वेळा तुम्ही म्हटलात?
दोन वेळा, सकाळी साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत असतं.
साडेआठ ते अकरा आणि नंतर दुपारनंतर?
अकरा. दुपारनंतर चार ते सहा वाजेपर्यंत.
अच्छा, दोन टाईम.
कंटिन्यू.
अच्छा अच्छा. तर मंडळी आता चार वाजलेले आहेत आणि आता मच्छीच्या गाड्या आता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये जो लिलाव आहे त्या लिलावाला सुरुवात होईल. तर आपण कशाप्रकारे हा लिलाव होतो, कोणकोणती मच्छी येते बाजारामध्ये, तर आपण बघणार आहोत. हर्णैच्या आपण बंदरावरती आहोत. तुम्ही इथे बघू शकता, हे आता गाड्या मच्छीने भरून भरून आलेल्या आहेत. इकडे एक गाडी आहे, अशा सर्व गाड्या मच्छीने भरून आलेल्या आहेत. बघा इकडे हा ढोमा आहे, सर्व गाडी आता भरलेली आहे. बंदरावरती गुरं बघा, त्यांच्यामध्ये एक घोडा आहे. गुरं अशी बंदरावरती इथेच बसून राहिलीत, चरून आलीत आणि इथे मस्त थंडा गारव्याला अगदी बसून राहिलीत. इकडे बैलगाड्या पण आता येऊन थांबलेल्या आहेत. तर बैल बैलगाडीच्या आतमध्ये जाते पूर्ण. आता ते होडीतून सर्व जो माल असेल तो आता बैलगाडीमध्ये टाकणार. काय मच्छी भेटले आता इथेच लिलावाला जाईल ना?
नाही काय माहिती.
हो,
एक एक काळा किरवा, काळा किरवा ते बोंबील.
हे बघा बोंबील आहेत, मांदेली आहेत, करली.
इथे सफेद
हम्म.
टावर कुठे तो पण दाखवा.
इकडे लेपा, ले
हे लेपा
लेपा मारतात खेपा.
<laughs> इकडे कोलबी.
आणि ह्या बघा, हे पण एक किरवा तिकडे, ह्या वाईट किरवा आहे, माणूस वाईट होतो. ही बघा, ही हे पण काढा.
बघा इकडे वाघला पण आहेत. सगळा माल आता गा बोटीतून काढून आता लिलावामध्ये घेऊन चाललेत. तर या बैलगाड्यांना आता वाट बघतायत. आता इथे ज्या बोटी आहेत त्या मच्छी घेऊन इथे येतील, त्यानंतरला मग या बैलगाड्या आहेत त्या इथे येतील आणि त्या मच्छी भरून घेऊन जातील. हे बघा, हे आपल्या गावठी बैल आहे, एकदम जबरदस्त. एक म्हातारा आहे आणि एक तगडा बैल आहे, भारी.
काय आहे बघूया.
काय म्हणता?
हो <laughs> नमस्कार, मच्छी घ्यायला?
आलो इकडे.
अच्छा, कुठे राहता कुठे?
आज शनिवार होता. आपल्या यायला ते मंडणगडला.
मंडणगडला.
आज आलो म्हटलं चला आता जाऊन येऊ जरा. तुम्ही काही सहज आले का?
ओके हो.
चालू द्या, चालू द्या.
हे बघा इकडे एक कोळंबी आहे, सर्व मच्छी आहे. त्या दिवशी आपण एक कोळंबी नेली होती ही वाली एक किलो. हे बघा इकडे पण आता गाड्या आलेल्या आहेत. पावणे चार झालेले आहेत आता. चार वाजता म्हणतात बरोबर लिलावाला सुरुवात होते. तर पाचच मिनिटामध्ये आता माहिती आहे का अगदी गर्दी झाली. म्हणजे पाच मिनिटाच्या आतमध्ये, म्हणजे पाच मिनिटाच्या अगोदर इथे खूप कमी माणसं होती आणि पाच मिनिटामध्ये अगदी पटापट पटापट लोक आलेले आहेत आणि अगदी आता बऱ्यापैकी फुल झालेलं आहे मार्केट. घेतलीत का दादा? घेतलीत मच्छी?
हो.
काय घेतलात? अच्छा, हे बघा लेपा लेपा आलेली आहेत. तर बघा आता येते ना गाडी, त्या गाडीमध्ये मोठे मोठे मासे आहेत. इथे आता गर्दी होते. हे बघा जबरदस्त केवढे मोठे मासा आहे. चला बोला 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 पटापट बोला. वा जबरदस्त, हे असली माल आलाय आता. इथे लिलावाला सुरुवात झालेली आहे आता. बघूया आता या मोठ्या माशांचा लिलाव कसा होतो ना या माशांचा, ते आपल्याला बघायचं आहे. आपण इथेच थांबूया. तेव्हा करल्यांचा पण लिलाव सुरू झालेला आहे. मावशी घ्या एक मोठी. हे बघा आठ अठराशे याचं बघा, अठराशे अठराशेला झालेला आहे डील याचा. अठराशे अठराशेला डील झालेला आहे, अठराशे. एक हजार दोघांचे, एक हजार, एक हजार दोघांचे. पार्टनर बघा नाही घ्या.
कशाला काय करायचे?
<laughs> सगळ्यात मोठी मच्छी ना, जाडी मच्छी इथेच आहे. या बघा, याची हजार रुपये लागले, दोघांचे हजार रुपये. पापलेट, पापलेट कसे? पापलेट
बोला अठराशे, त्याचे सातशे रुपये. अठराशे, बोला अठराशे, जाली घेऊन ये पटकन. बोला अठराशे, बोला अठराशे, बोला अठराशे. काय करताय बाया देवता मोजतेस? अठराशे, हे पापलेट अठराशे. बोला हे भाई आले पाहिजे बघ, त्याचे सातशे रुपये.
पापलेट आहेत ते अठराशे रुपये,
बोला तुझी आहे, तुझी असू दे, माझे आहेत नाही बघ.
अठराशेचे पापलेट आहेत, मोठं आहे ते तीनशे रुपयाचे आहेत, तीनशे रुपये.
बोला अठराशे, तीनशे रुपये. एकोणीसशे, एकोणीस पन्नास,
तीन मुशा आहेत ना, तीन मुशा मोठ्या आहेत, त्यांचे तेवीसशे रुपये.
तेवीसशे.
त्या बघा तीन मुशा, दोन म्हणतात चौदाशेला, चौदाशेला दोन म्हणतात, महाग आहे. पापलेट कसा? पापलेट पंधराशे. पापलेट आहे ते पंधराशे रुपये. किती पीस आहेत? पंधराशेला पापलेट बोलत होते, जवळजवळ पंचवीस एक पीस असतील, पण लहान होते. दोनशे साठ दोघांचे, बघा दोघांचे दोनशे साठ रुपये.
ले दोन हजार, ले पंधराशे, सुरमई पंधराशे.
बघा ते सुरमई आहेत ना ट्रेमध्ये, त्याचे पंधराशे रुपये आहेत सुरमईचे.
ले बोल आवाज, बोल आवाज बोल. चला मागवले एक हजार
बारा पंधरा पीस आहेत, बारा पीस असतील.
पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास.
वेगवेगळ्या अशा मच्छी बघायला मिळतात. ट्रे पूर्ण घेतलाय भरून, या पाच सहा महिलांनी घेतलाय. हे बघा पूर्ण ट्रे त्यांनी घेतलाय महिलांनी, पाच सहा जणांनी घेतला. कितीला घेतला तो माहिती नाही, तर कितीला घेतला ते काय तसे सांगणार नाहीत आपल्याला. हे बघा कसे गाडीला बांधून आणलेत. हे बघा वागला मासा आहे, वागला गाडीला बांधून, एवढा मोठा आहे.
काटा फिटा काय नाही त्याला.
हे बघा वाघुल केवढा तरी मोठा मासा आहे, कोण घेतात काय माहिती. बाप रे. छोटा वागला आहे ना तो चारशे रुपयाचा आहे, छोटा वागला चारशे रुपये. कसले मोठे खेकडे आहेत, दोनच आहेत.
एक किलो नावाला नाही, पण ते एकाचे किलो बोलली. ए, त्याला बोलव ना सुलभाला.
दोन खेकड्यांचे मोठे आहेत, त्यांचे पंधराशे रुपये दोघांचे.
दोन हजार दोन हजार
दोन हजाराचे कोळबी, दोन हजार दोन हजाराचे कोळबीचा ट्रे आहे घेतलाय. अरे रे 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 ते बघा, त्या बघा या मावशी आहेत ना, चौघी पाच जणीने बांगड्याचा ट्रे घेतलाय. त्या बघा बांगडा ट्रे घेतलाय. चौदाशे.
चौदाशे हलवा, चौदाशे, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, पंधराशे, पंधराशे, पंधराशे गेले, पन्नास केले तीस किंमत. पंधरा, थांबा मावशी, पंधराशे, पंधराशे, थांबा, पंधराशे, पंधराशे,
हलव्याचा ट्रे पंधराशे,
पंधराशे, पंधराशे, पंधराशे,
किलो पाचशे रुपये.
पाचशे पन्नास,
तेराशे पन्नास हा माकल्यांचा आहे बघा, माकल्यांचा ट्रे तेराशे पन्नास.
एकशे पन्नास, एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
हा बोला, चला. चार हजार, चार हजार हलवा,
चार हजाराचे हलवे,
चार हजार, चार हजार, हा बोल चार,
चार हजाराचे हलवे आहेत.
एक हजार,
पापलेट तीनशे देता? घेऊ घेतो मी.
दे पैसे चल.
हां तीनशे
हा बोला सुरमईवाल्या,
द्या एक
नोट दे. दोन, चार,
पापलेट घेतले तीनशे रुपयाचे. मला दोनशे रुपये द्या आणि मच्छी द्या. पिशवी आहे? अरे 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 पिशवी नाही आहे मावशी, ह्याच्यात टाका मावशी, ह्याच्यात टाका.
दोन हजार रुपये,
कितीला घेतली? कितीला घेतली? कितीला पाहिजे?
पंधराशे, पंधराशे मावशे, पंधराशे रुपये हलवा, पंधराशे,
तीन तीनशे. बरे आहेत का? बरे आहेत.
पंधराशे.
पापलेट आपल्याला तीनशे रुपयाला भेटलेत. तर मंडळी कसं आहे माहिती आहे का इकडे लिलाव कसं होतं? इथे मोठ्या प्रमाणात असे ट्रे ट्रे भरून मच्छी येते. तर आपण अशी घरगुती खाण्यासाठी काय आपण ट्रे घेऊ शकत नाही. मग काय होतं माहिती आहे का, इकडे ज्या काही विक्रेत्या महिला असतात तर त्या या मच्छीमारांकडून असे ग्रुपने असे ट्रे भरून घेतात आणि त्यानंतरला मग ते तिकडून घेतल्यानंतर लिलावातून या बाजूला असे ते आपलं त्यांचं शॉप लावतात आणि त्यानंतरला मग आपल्याला घरगुती घ्यायची असेल ना तर मग आपण ते घेऊ शकतो, कारण का तीनशे चारशे रुपयाची मच्छी आपण घेऊ शकतो. परंतु तिकडे दोन दोन तीन तीन हजाराचे ट्रे असतं, मग ते काही घेता येत नाहीत. तर अशा प्रकारे असतं. तिकडे हे लोक ग्रुपने घेतात महिला, मग त्यानंतरला ते वाटणी करतात आणि मग आपापले टेबल घेऊन इकडे त्या बाजूला बसतात. तर तुम्ही इकडे पाहू शकता. मग अशा प्रकारे मग इकडे तुम्हाला मच्छी घेता येते. जर तुम्ही एखादी मच्छी घेतलीत आणि तुम्हाला इथे साफ करून पाहिजे असेल तर साफ करून सुद्धा देणाऱ्या महिला असतात, तर तुम्ही इथे साफ करून घेऊ शकता, कापून घेऊ शकता. तर त्यांना कापायचे थोडेसे काही पैसे असतील ते तुम्ही देऊन त्यांच्याकडून तुम्ही कापून घेऊ शकता. काय घेतलीत दादा, काय घेतलीत?
घेतलीत तुम्ही? अच्छा, कशी भेटली?
पाचशे में दो मिले, पाचशेला दोन भेटले.
पाचशेला दोन. अच्छा, इथून मावशींकडून घेतलीत?
मावशीकडून घेतले.
अच्छा, हे बघा पाचशेला दोन, एकदम ताजे ताजे आहेत.
फ्रेश है, फ्रेश.
हा,
कभी भी लेने का है तो इसके दीदी के पास से कभी भी ले लो,
अच्छा,
एकदम फ्रेश माल रहता है.
हे बघा
आपका चॅनल कौन सा है सर?
आपले कोकण.
आपले कोकण.
हां, कुठून आलात?
दापोलीवरून आला सर.
अच्छा, दापोलीच आहे. अशा प्रकारे मग इकडे हे लोक लावतात मच्छी.
खरोखर सांगायचा, हे असला धंदा आम्ही इथे करीत नाही.
हे बघा इथे तुम्हाला आता हे वाट्यावरती शंभर शंभर रुपये वाटा असेल त्याच्यावरती लावतील ते,
नाही लावून दाखवता.
नगावरती घेऊ शकता. बघा, मस्त फ्रेश ताजी मच्छी आहे. कसं वाटतंय बघा, एकदम जबरदस्त, एकदम ताजी ताजी मच्छी. हे बघा त्या ताजी ताजी मच्छी घेऊन जा इकडं. तिकडे पाठीमागे जो लिलाव आहे तिकडच्या पुढच्या बाजूला, तिथून घेतल्यानंतर इकडे पा मागच्या बाजूला तुम्हाला इकडे मच्छी कापून देणाऱ्या महिला भेटतील, तर त्यांच्याकडून तुम्ही कापून घेऊ शकता मच्छी. हे बघा मावशी, मच्छी कापायचे कसे घेता तुम्ही? तरी किती सांगितले साफ करून देण्यासाठी? अच्छा ठीक आहे. तर बघा ही कोळंबी तुम्हाला साफ करून तिथे भेटेल. हे बघा या बाजूला पण, हे बघा इकडे पण साफ करून कोळब्या देत आहेत. कोळंबी आहे, या दादांनी घेतलेली आहे, साफ करून देत आहेत.
व बाई गो म्हातारीचे नाही म्हणतात.
हे बघा इकडे पण कोळंबी साफ करून दिले. मावशी कोळंबी साफ करायची किती घेता?
आणि त्या अरे पण तू देशील का ना?
किती घेता पण आता ही? हो आता हे साफ केलीत मी, आता कोळंबी नाही घेतले, मी फक्त विचारतोय माहितीसाठी.
किती कोलबी आहे?
आता ही कोळंबी साफ केलीत ना ते किती?
हा
हा हा हा
केवढ्या ते धागा करायचं का असं न्यायचं तुला?
धागा काढायचा.
आता ते दीडशे रुपये किती त्यांच्यावर,
अच्छा, अशी साफ करायची असेल तर शंभर रुपये.
शंभर रुपये.
अच्छा ठीक, बघतो तर भेट.
जा मग घेऊन या.
मी पापलेट घेतलीत.
मग घे पापलेट पण शाप
हा तुम्ही सांगितलात. कुठून आलात तुम्ही?
वाटण दे.
हा साताऱ्यातून फिरण्यासाठी आलात? अच्छा, किती दिवस आहात इकडे? दोन दिवस. अच्छा, मग आपले कोकण म्हणून चॅनल आहे. हां, किती दिवस आहात इकडे म्हटलं? दोन दिवस. कुठे स्टे कुठे आहे?
तिथं अजून नाही स्टे केला, काल तर सकाळी तर आलो.
अच्छा ठीक आहे. तिकडे त्या मॅडम असतायत तुमच्या, तिकडे गेल्या लांब लांब. <laughs> हो मॅडम नाही म्हणतायत. हे बघा इकडे पण मावशी कोळंबी साफ करतायत.
बोला सहाशे रुपये किलो, सहाशे.
सहाशे रुपये सुरमई आहे, मस्त बऱ्यापैकी आहे. मग एक नग सहाशे रुपये ना की किलो? किलो सहाशे रुपये. अच्छा, हे बघा, सहाशे रुपये किलो. ही सुरमई आहे तीन हजार, तीन हजाराची. एकवीस हजार, एकवीस हजार, एकवीस हजार ट्रे. हे बघा, हलव्याची एक याने ट्रे घेतला आणि आता वाटणी घातलेली आहे. प्रत्येकीला किती किती येतात त्याप्रमाणे वाटणी घातली मावशीने. हे बघा, पूर्ण ट्रे घेतला त्यांनी, प्रत्येकीला आता वाटणी घातली. हे बघा,
सदतीस, शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे.
आता माहिती आहे का काय झालं, जो पापलेटचा मोठा ट्रे होता ना तो एकवीस हजाराला घेतला त्यांनी आणि त्यांनी घेतल्यानंतर तिथेच बाजूला त्यांनी लावलं आणि चोवीस हजाराला त्यांनी लावलं रेट. म्हणजे त्यांनी घेतला एकवीस हजाराचा आणि त्यानंतरला त्यांनी चोवीस हजाराचा लावला. तर भारी आहे. म्हणजे असं सर्व इथे डील चालतात. तर आपल्याला त्याबद्दल माहिती पाहिजे. जर काही विक्री करायची असेल ना तर माहिती पाहिजे, नाहीतर मग फसले जातो आपण. मी ठरवून आलेलो पाचशे रुपयाची मच्छी घ्यायची, पाचशेच्या वरती एक रुपयासुद्धा नाही. तर आपण पापलेट घेतले ते तीनशे रुपये झालेले आहेत. आता आपल्याकडे उरले दोनशे रुपये आणि आपल्याला घ्यायचा आहे हलवा. तर दोनशे रुपयाचा हलवा भेटतो काय बघूया. आपण मार्केटमध्ये फिरतोय, जर एक मोठासा पीस एक जरी भेटला तरी बघूया, आपल्याला हलवाच घ्यायचा आहे. पाचशेच्या वरती मच्छी आपल्याला घ्यायचीच नाही. इकडे हलवे आहेत पण इथे काय आपण घेऊ शकत नाही. घ्यायचं झालं तर ट्रे असे सुट्टे भेटत नाहीत. हे पूर्ण ट्रे घ्यावे लागतं, ट्रे पूर्ण. इथे एका मावशीकडे हलवे आहेत, आपण विचारूया. मावशी हलवा कसा दिला? हलवा कसा दिला? हलवा किती? आठशे रुपये सगळे? नको ते, नाही नाही नको नको, आठशे रुपयाचे. आता मावशीनं कसं सांगू ना मी, माझ्याकडे फक्त दोनशे रुपये आहेत आणि आठशे रुपये <laughs> आठशे रुपयाची मच्छी म्हणतात, कसं घेणार? कितीला घेतला? पंधराशेला. पंधराशेला नाही म्हणतायत, दिला पाहिजे. पंधराशे पण जास्त होत आहेत, जास्त होत आहेत.
मोठे आहेत ते दोन्ही. आता नाही करायचा मावशी, आता दिला हातात मध्ये तुम्हाला पैसे. आता काय करायचं?
शंभर शंभर बोलली, सोळाशे.
आता सांगितलं मावशीने, मी आलो मावशी, तुम्ही सांगितलं.
सोळाशे शेवट बोलले.
ए नाही काके, काके तू गलत फील कर रहा मच्छी.
<laughs> भारी भारी. सोळाशे रुपयाच्या दोन घेतल्यात त्यांनी, पण देत नाही आहेत. इथे पण हलवा आहे, किती बोलतात बघूया आपण आता.
नऊ हजार पाचशे पन्नास,
नऊ हजार पाचशे पन्नास. हे बघा,
नऊ हजार पाचशे पन्नास,
पूर्ण ट्रे भरून नऊ हजार पाचशे पन्नास. बोला पाहिजे?
नऊ हजार पाचशे पन्नास, ऊपर जा रहा है. पन्नास.
घेतला नऊ हजार चारशेला घेतला पूर्ण ट्रे. मावशी
कुठं बनवणार?
तुम्ही घेतलात काय मावशी?
हा नाही, लिलाव चालू होतो.
हा बघा, खरेदी केल्यानंतर लिलावामध्ये अशा प्रकारे त्यांच्या गाड्या येतात आणि घेऊन जातात. आता गाडीमध्ये लोड झालेले आहेत. आता तुम्ही हे घेऊन कुठे जातात? महाडला. अच्छा, हे लिलावात तुम्ही घेतलात? अच्छा, हे बघा अशा प्रकारे आता मच्छी लोड केलेली आहे, बर्फामध्ये ठेवतात. तर बघा आता हे आणि जे लिलावामध्ये खरेदी केले आहे आता हे उद्याला महाडच्या मच्छी मार्केटमध्ये जाऊन विकणार, आता बर्फामध्ये ठेवणार. सर्वांच्याच का मच्छीमारीच्या बोटी नसतात, तर काही लोकांच्या बोटी असतात, तर ते इथे लिलाव करतात, तर काही लोक लिलावामध्ये खरेदी करतात आणि मग इतर आजूबाजूच्या मार्केटमध्ये नेऊन विकतात. तर दोनशे रुपयात मला आता कोणी हलवा देईल काय? दोनशे रुपयात हलवा कोण देईल मला दोनशे रुपयात हलवा? बघूया.
हो काका, ते सातशे
सातशे रुपयाचे
वीस पीस आहे, वीस.
कसं गेलं दिला?
पाचशे.
पाचशे रुपयाचे आहेत, चाचा घेत आहेत. तर मगाशी तिथे गाडीवरती मावशी होती ना, तिलाच विचारायचं विचारायला पाहिजे होतं. त्या चांगल्या होत्या, जरा बोलत होत्या व्यवस्थित, तर त्यांना विचारलं असतं तर आपल्याला त्यांनी मच्छी घेऊन दिली असती, जरा बरं पडलं असतं, मिळालेलं असती आपल्याला दोनशे रुपयामध्ये आपल्याला हलवा. बघूया, तरी पण आपण शोधतोय आता, सगळीकडे शोधून झालंय, पुन्हा पुन्हा फिरतोय. हलवा कसा दिला आहे? किती द्या?
हे सर्व देव तीन तीन एक तीन चार पाच सहा सात आठ नऊ पीस आहेत.
किती रुपयाचे? किती रुपयाचे झाले ते?
हे सगळे देस पाचशे.
मावशी काय हो,
नाही बाई, मी तुका हजार बाराशे नाही सांगलेत बाबा.
नाही नाही एवढे नको.
तू बोल, तू बोल, तुला कोलबी पाहिजे असल्या आत्याची वायशी कोलबी पण देता. तू बोल, पिसा बघूक नको का बर्फा सरपा नाही मारलेलो आहे.
पाचशे रुपयाची मला मच्छी पाहिजे, मी तीनशे रुपयाची ऑलरेडी खरेदी केली, आता दोनशे रुपये राहिलेत माझ्याकडे,
मग ते बोलते हलव्याचं बोलते खरा.
मला दोनशे रुपयाचीच पाहिजे आहेत.
मग धर ने दोनशे रुपयाची बाबा, तुला देणार आहे बघ. लगे लगे दोनशेची
आधी तो सर्वच द्या, ते सर्वच टाका,
बाबू. मी निशेत घातला हे केली दुसऱ्यांच्या सारखी नाही आहे मी बाबू.
सर्वच टाका, सर्वच टाका मावशी.
हे घे जा. बस कोलंबी देव
आपण राहिलेला टाका.
ह्या सुरमईचा पण ते ते दोनशे आणि हे पन्नास रुपये द्यावा.
हो राहिलेला टाका मावशी. नको नको ते नको आई मावशी, ते नको द्या.
कसं यायला आता तुला तेवढा
का नाही आला बघा. <laughs> हा नको
कोलबी देऊन ह्याची व्हायची कोलबी दोनशेची कशी नेता व्हायची देव
नको, पण इथं हे घ्या दोनशे रुपयाची आपण हलवा घेतला मावशी.
कोलबी बोल पाहिजे.
नको नको बस झालं, एवढंच पाहिजे. आता झाले पाचशे रुपये, पाचशे रुपयाचं ठरवून आलेलो, पाचशे रुपयाची खरेदी करायची, बस झाले. नाही नाही का का भांडताय, का भांडताय, कशाला भांडताय? अरे कशाला? ओ मावशी राहू द्या,
तुम्ही म्हणते बोलताय हा बोलताय आम्ही बाजार काढली बोलून पण
राहू द्या ओ राहू द्या, कशाला भांडताय?
रांडो जन्माच्या ऐकतायत रानक्या मेले रांडो सगळे ऐकतायत. आम्ही नाही देत. आम्ही कोण आम्ही कोणच्या
तर आपल्याला हलवे सुद्धा भेटलेले आहेत दोनशे रुपयामध्ये, जवळजवळ नऊ पीस दिलेत. माहीत नाही ते चांगले आहेत की काय, मला वाटतं ते थोडेसे उतरलेले आहेत, अगोदर पकडलेले आहेत असं वाटलं मला. होप की ते चांगले असतील, बघूया. तर इकडे आता पाठीमागे ना भांडण झालं आहे. तर जे ठरवलं होतं आपण पाचशे रुपयाची मच्छी घ्यायची, तर पाचशेची मच्छी घेतलेली आहे आणि आता आपण जाऊया. तर तुम्हाला जर मच्छी घ्यायची असेल, ताजी मच्छी खायची असेल तर नक्कीच इथे या. आणि लिलावाची जी मजा असते ना ती एक भारी असते. तर मला तर खूप मजा आली आज इथे. पहिल्यांदाच मी अशा प्रकारे लिलावाला आलो, तर खूप सारी मच्छी इथे पाहायला भेटली आणि मजा आली, एक एक काहीतरी नवीन पाहायला भेटलं. तर नक्कीच तुम्ही जर कधीतरी एकदा तरी अशा प्रकारे इकडे मार्केटला लिलावाला नक्कीच या. तर इकडे दादांकडे आहे, कसा रेट दिला?
सहाशे रुपये, सहाशे
सहाशे, सहाशे रुपये नग,
किलो, किलो सहाशे रुपये
सहाशे रुपये किलो.
किलो का त्याला सहाशे.
बघूया आता किती भरते आणि किती रुपयाला का हो, बघूया आता किती भरते.
केवळ बोलायचं नाही आपल्याला होत
मी काय घेतली नाही, कापून असेच नाही. हे बघा एक किलो आहे, सहाशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशेला घेतले.
साडेपाचशेला. बरोबर, बरी आहे का बा, घेऊन गेले ते. <laughs> साडेपाच सहाशे बोलत होते, त्यांनी साडेपाचशे दिले. तर ते दादा इथे म्हटले चाल ठीक आहे, पण त्या लेडीज होत्या त्या बोलत होत्या की नाही सहाशेच रुपये, मला ओरडतील. पण ठीक आहे, त्यांनी पटकन दिले पैसे आणि घेऊन निघून गेले. <laughs> मस्त. तर मंडळी चला, आपण ठरवलेलं पाचशे रुपयाची मच्छी घ्यायची आणि आपल्याला पाहिजे होता हलवा आणि पापलेट. तर आपल्याला भेटलेलं आहे, जे पाहिजे ते भेटलं, इथे पाहिजे ती मच्छी भेटेल. तर रेट बाकी वर खाली असतो. तर जसं आणि आपण ना हलवा पापलेट आहे ते लिलावामध्ये घेतला, हलवा आहे ते आपण विक्रेत्या महिलांकडून घेतला. तर अशा प्रकारे आपल्याला जी पाचशे रुपयाची मच्छी पाहिजे होती ती घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी भेटलेली आहे. तर चला आता आपण निघालोय. तर मित्रांनो तुम्ही नक्की कधी आलात तर नक्की या लिलावाला एकदा तरी नक्की भेट द्या. तर आपल्याला तिकडे बोलवत आहेत ते दादा, काय म्हणतायत बघूया. का हो दादा,
काय चालू आहे?
व्हिडिओ बनवतोय यूट्यूब.
कसला युट्यूब दाखव कसा आहे तो.
हा काय
आमचा टाक एक असं चांगलं असलं ते
तुम्ही काय मच्छी घ्यायला आलात की?
आम्ही मोठे नाको आम्ही.
अच्छा, मी मच्छी घेतली, आता निघालो, घरी निघालो. हा चला. तर ते इथलेच आहेत, मला म्हटले <laughs> मी व्हिडिओ बनवताना पाहिलं तर त्यांनी मला बोलावलं. तर चला आता आपण जाणार आहोत घरी. तर तुम्ही नक्की इकडे कधी आलात ना तर नक्की या हर्णै मार्केटला एकदा तरी भेट द्या, खूप मजा येते. मच्छी हवी ती मिळते, ताजी मच्छी मिळते आणि जो रेट करण्यामध्ये मजा असते ना ती भारी यार, लय मला तर खूपच मजा आली. तर तुम्ही नक्की कधीतरी या मार्केटला भेट द्या आणि ताजी ताजी मच्छी घेऊन जा. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवीन व्हिडिओ तर गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.